जिद्द आणि मेहनत करायची तयारी असेल तर यश निश्चित मिळतं. कोणतेही काम असो, त्यात यश मिळवण्यासाठी अथक परिश्रम करण्याची तयारी असली पाहिजे. मुंबईमधील तृप्ती अंतरकर आणि त्यांची मुलगी निशिता अंतरकर यांनी फॅशनवरील प्रेम आणि व्यवसाय क्षेत्रात असलेली आवड यामुळे निशी क्रिएशन्स हा कपड्यांचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला कापडाच्या आणि कापसाच्या पिशव्या बनवून त्यांनी विकायला सुरुवात केली. तृप्ती यांच्या आईने त्यांना मदत केल्यामुळे त्यांना उत्तम प्रतिसाद मिळायला लागला. छोट्या गोष्टींपासून सुरू केलेला हा व्यवसाय आता वाढत चालला आहे. महिलांच्या आवडीनिवडी बघून त्यांनी या व्यवसायात प्रगती करत वेगवेगळे प्रोडक्ट्स विकायचे ठरवले, जसे की कापडाच्या आणि कापसाच्या पिशव्या, कापडाच्या बॅग्स, विविध फॅब्रिक्स आणि आकारांमध्ये डिझायनर कुर्ता सेट आणि बरंच काही. स्वस्त दरात असलेले प्रोडक्ट्स आणि डिझायनर गोष्टींमुळे ग्राहकांचा देखील पाठिंबा वाढतच गेला. तृप्ती अंतरकर यांना या व्यवसायात भरपूर मेहनत आणि कष्ट घ्यावे लागले. भरपूर अडचणी देखील आल्या, पण कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे त्यांनी जिद्द सोडली नाही. महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, कोणावरही अवलंबून न राहता महिलांनी स्वतंत्रपणे जगलं पाहिजे, असे तृप्ती आणि त्यांची मुलगी निशिता यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव तृप्ती आणि मी आणि माझी मुलगी असं मिळून आम्ही हा business सुरू केलेला आहे. निशी क्रिएशन जे दादरला बेस्ट छोटंसं असं आमचं शॉप आहे. गेली चार वर्ष आम्ही इथे सुरुवात केलेली आहे अं, या शॉपमध्ये आणि असंच पुढे अजून मोठं मोठं होत व्हावं राहावं असं खूप इच्छा आहे आमची. अच्छा, आधीपासून ठरवलं होतं असं नाही, पण ऍक्च्युली आमच्या दोघींची हॉबी होती की काहीतरी वेगळं करावं, क्रिएटिव्ह करावं. जे पहिल्यांदा आम्ही स्टार्ट केलेलं होतं की जसे हिचे पेंटिंग्स करते, सो ते पेंटिंग्स आणि माझ्या काही एम्ब्रॉयडरीज होत्या, त्या आम्ही सुरुवात केल्या. पण अं, त्याला आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळायला लागला. पण एम्ब्रॉयडरी म्हटलं की तुम्हाला तेवढे पेशन्स हवेत, तुम्हाला तेवढा वेळ हवा, सो ते थोडंसं मागे पडलं. मग आम्ही फॅब्रिकमध्ये जरा इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलो आम्ही, कारण ॲज गुड तू जसं कथ्थक करतेस आपलं, सो कथ्थकचे कॉस्ट्युम्स आमच्याकडे म्हणजे स्टेज शोचे सुरुवात झाली त्याच्यापासून आम्हाला आणि मग फॅब्रिकवाल्यांशी ओळख झाली, मग तिथून आम्ही हे पुढे वाढवत नाही.
माय मॉम आणि मी both are interested in this field. तिने ऑफकोर्स तिने सर्वात जास्त पुढाकार घेऊन हा स्टार्ट केलाय आणि इव्हन दो it is माझे थोडेसे you know path change झालाय, I still get to give a good amount of my time into fashion, into designing आणि in this field. So I would say it's a win win kind of situation.
निश्चितच प्रॉफिट तर आपल्याला बघायलाच लागतो, कारण आपण त्याच्या मागे एवढी जेव्हा मेहनत घेतो तेव्हा आपण तो विचार ठेवलेलाच असतो. पण आमचं साधारण हे असतं की आपल्या मॅक्स टू मॅक्स काय म्हणावं आपण, नॉर्मल लोकांना परवडेल, जे डेली वेअर, ऑफिस वेअर घालता येतील आणि त्यांना दरवेळेला वेगवेगळ्या फॅशन्स आल्या तर आम्हाला ते इंट्रोड्यूस करून आणि त्यांनाही बाईंग कपॅसिटी आपल्याला प्रत्येकाची बघायला लागते. तो दृष्टिकोन ठेवून आम्ही जे हे करतो त्याच्यात निश्चितच थोडा प्रॉफिटचा आम्ही विचार करतो. बऱ्याच अडचणी आल्या खरं तर. एक तर सुरुवात करायची म्हणले की फार मोठं असतं मनी पहिल्यांदी, की तो कुठून आणायचा. त्याच्यानंतर जरी तुमच्याकडे थोडा मनी असला तरी तुमच्याकडे तसे कॉन्टॅक्ट पाहिजे आहेत की तुम्हाला तसं फॅब्रिक मिळायला, चांगले वेंडर्स पाहिजे आहेत, तुम्हाला टेलर पाहिजे आहे की जो तुमचं तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला किती आउटपुट हवं आहे आणि कशा प्रकारे हवं आहे हे तो ओळखून तोही काम करेल. त्याच्यामुळे अडचणी तर अजूनही चालू आहेत, पण steel हा
That is never, I feel like risk आणि अडचणी किंवा obstacles is never ending in a business. ते चालूच राहतात. But I think what is important is how you tackle them, how you overcome. अजून एक म्हणजे माझी आजी पण आहे, ती सुद्धा कधी कधी मॉडेलिंग करते आमच्यासाठी.
हो, येस.
So that is also generation, the whole generation is involved.
<laughs> हा, हो, एकदम तिघीही जण. आणि ते जास्त आम्हाला फार फायदेशीर होतं, कारण त्या एजला सुद्धा तुम्हाला फॅशन कशी कॅरी करता येईल किंवा कशी दिसेल हे लोकांना पोहोचवण्यासाठी बेसिकली खूप आम्हाला ते बरं पडतं.
I think म्हणजे when it comes to any field, women face more obstacles as compared to men. तर what is important is तुम्ही तुम्हाला जे आवडतंय ते करा. I know there will be many obstacles, there will be many people opposing your dream, पण at the end of the day what is important is तुम्हाला पुढे काय करायचंय, तुम्हाला काय करून हॅपीनेस मिळतो आयुष्यात आणि तेच तुम्ही कॉन्फिडेंटली आणि कन्सिस्टंटली विथ डिटर्मिनेशन परस्यू करत राहा is what I think is a good way to get into anything that you want to do.
So नक्कीच प्रत्येक महिलांनी हा विचार करायचा आहे की माझ्या हातात काहीतरी माझं स्वतःच पाहिजे आणि त्याच्यासाठी मला धडपड ही केलीच पाहिजे. ऑफकोर्स प्रत्येक महिला महिलाला करायला लागते घर आणि या सगळ्या गोष्टी त्या करायच्याच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या हातात जेव्हा आपले थोडं का होईना आपलं इन्कम असतं ना, तेव्हा खूप वेगळा एक छान अनुभव असतो.
Basically to be independent आणि कोणावरती डिपेंडंट राहण्याची अ, संधी कधी यायला नाही. You should be independent.
yes.
आणि again, women supporting women is the best way to come up.